दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबन घे, चकणे डोळ्याच्या राधा बाई, तुम्हा काजळ शोभे बाई, आखूड केसाची गोदा बाई, तुम्हा इजारी घ्याव बाई. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे दाबन घे, पोत घे, बिब घे, माळा घे, कंगवा घे, पावडर घे, गाणी घे. काय व बाय, काय काय पाहिजे तुला? देते व बाय, देते हं. माय काय हाय ना, आम्ही वैदू समाजाचे लोक. आम्ही पूर्वी ना जंगलात भटकायचो बर का, आणि मुळ्या जाळ्या समद घेऊन यायचो. पण नंतर नंतर काय झालं, मग आमच्या बाया जे आहे ना हे सगळं इकायला लागल्या आणि दारोदारी फिरायला लागल्या. मग आमच्याकडं कंगवा, फणी, येणी सगळं असतं बरं का. बाय तुझ्या पोराचं लग्न आहे ना, घे ना बाय. हे बघ बाय, हे बघ माय, हे बघ टिकल्या आहे, टिकल्या आहे, बांगड्या आहे, बघ पावडर आहे. तुला काय करेल, पाहुणे येतील ना माय, मग घे ना हो, गाळण्या बिळण्या लागतील ना ग, सगळं लागेल तुला. हा बांगड्या आहे, हे बघ तुला घालायला पायात पैंजण बी हाय. हे बघ पैंजण पाहिजे तर पैंजण घ्या. ही घे पावडरची डबी हाय. हा टिकल्या बी आहे, लय टिकल्या आपल्याकडे. तुला कुठल्या पाहिजे त्या पण घे बाबा. हा तुम्हाला कुठल्या पाहिजे खेळायला? पोरांना बावल्या बिवल्या पाहिजे, खेळणं पाहिजे काय? हा पोरं व्हायचे बाय बाय होतील हं, देवाच्या दयाने ते पण होतील बाय. हे बाबा चांगल्या फॅन्सी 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 टिकल्या बिकल्या सगळं आहे फॅन्सी. आपलं तुमच्या साडीला लावता ना तुम्ही, त्या पिना बी हाय आपल्याकडे. हे बा आरसा, आरसा देऊ का? आरसा, आरसा देऊ? हे बघा आरसा आहे, फणी पण हाय माय, देते हो माय. कुठे हो माय? हो काजळ बी हाय. हा काजळ हाय, मंगळसूत्र हाय, हा कुंकू हाय, लिपस्टिक बी हाय. पाहिजे काय? हे बघ तुझ्या बाळाला मनगटा घ्यायच्या का? तुझ्या बाळाला मनगटा घेते, घे ना हो माय. हे बघ टिकल्या बी हाय, जोडवे घेते का? हे बघ जोडवे हाय, दातून घेते, दात घासती. हा पिवळे पडलेले तुझ्या दात. घे बघ माय, ते पण बाय. हे बघ तुझ्या पोराला खेळायला पण पाहिजे असेल तर घेऊन. दाबण पाहिजे बाय, नाडे बिडे नाडं घालायला, चड्डीला नाडं घालायला लागतं बाय. असं काय करती, असं काय करती? हे बघ तेल लावायचं, तेल बी नाही. तू प्रवासाला जाती ना, मग तुला पुण्याला बिण्याला गेली तर तुला लागल ना, घेऊ चांगलं नवरत्न तेल, तुझं डोकं पण थंड राहील. कोणाला फणी पाहिजे होती? फणी घे बाय, घे बाय. फणी पाहिजे होती कुठे? घे बाय. तुला फणी पाहिजे होती जरा, ते ठेवून ठेवून काळी पडली. घे.
अगं बाय, ती तिकडची बाय आहे ना, ती वरल्या आडीत राहते ती. तिने तर लय काय काय घेतलं, ती नाही का उंच टांगती बाय, तिने तर लय टिकल्या बांगड्या घेतल्या, तिला लय आवडत. घे ना माय, काहीतरी घे ना माय.
गंज पैसा आहे तिच्या पायी.
गंज पैसा आहे का तुमच्याकडं? नाही तर काय हो माय? बाई, आमचा वैदू समाजच असा, लय भटकावं लागतं, लय दारोदारी भटकावं लागतं, याच्या दारात जा, त्याच्या हे फक्त 50 रुपयाचं बाय, फक्त 50 रुपयाचं, तुला काय कमी नाही बाय, घेऊन टाक. नाही नाही नाही, लय भटकावं लागतं बाय. हे बघ, तुला घ्यायचं नसेल ना तर हे घे आणि एक भाकर तुकडा दे. आम्ही असंच करतो माय, कोणी जर काय नसलं ना, कोणाकडे पैसे नसतात, काय काय पण परिस्थिती असू शकते, मग आम्ही काय करतो, हे घे माय आणि एखादा भाकर तुकडा दे, कारण भाकरीसाठीच पोटा फिरले लय फिरतो बाय. हे बाय, असं पोट पोरग डोक्यावर घेऊन हिंडायला लागते, हे बाय कमी रडत राहतं सारखं, काय करावं त्याला माय. थोडं डोक्यावर घ्यायला मदत कर.
तुला पाणी देऊ का माय? खूप बोलली तू.
नको माय, माझ्याकडे हाय, माझ्याकडे हाय माय. माय तुला डोक्यावर देते का माय? हे नंतर बांधते मी आता, हे असं टाकू. काय हो माय अशी करती, माझी चुंबळ बी निसटली सगळी. असं टाकून दे त्याच्यात, धर टाक, तुझी उंचीने पोचायची त्याच्यात. या गे पोत घे, दिवा घे, गाळण घे, कंगवा घे, फणी घे, काय पाहिजे ते घे बाय, काय पाहिजे ते घे.